तयार आहे आपली कुयरीची भाजी. झणझणीत आणि चमचमीत अशी आपली कुयरीची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण कुयरीची भाजी कशी करायची ती पाहूया.
नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुयरीची भाजी. कुयरी म्हणजे हा छोटा फणस, याची आज आपण भाजी बनवणार आहोत. इथे आपण हा कोवळा छोटा फणस घेतलेला आहे. सुरुवातीला आपण आता हा साफ करून घेऊया, त्यानंतर भाजी कशी करायची ते पाहूया.
आपण इथे आता वेळी घेतलेली आहे. वेळीला आपण तेल लावून घेतले, हातालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही कुयरी साफ करून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपण ह्याचा देठ कापून घेणार आहोत. त्यानंतर ह्याचे आपण आता दोन भाग करूया. आता आपण ह्या भागाचे दोन भाग करून घेऊया. तसंच आता आपण काय करणार आहोत, हा जो काटेदार भाग असतो हा आधी आपण साफ करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा काटेदार भाग साफ केलेला आहे. आता जो हा मधला भाग उरलेला आहे ह्याला आपण चिकाचा जो भाग असतो तो काढून घेऊया. ह्याचे आता दोन तुकडे करूया. अशा प्रकारे आपण सगळी कुयरी आपली साफ करून घेऊया. इथे आपला सगळी कुयरी साफ करून झालेली आहे. हा काटेदार भाग आपण एका बाजूला काढलेला आहे आणि हा आपल्याला भाजीच्या उपयोगाचा भाग आपण एका साईडला करून घेतले. इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण घालून घेऊया हे कुयरीचे तुकडे आणि थोडंसं पाणी घालून त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. इथे आपण घालून घेऊया थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एकदम थोडंसं पाणी. आणि आता आपण हे जे आहे कुकरचा डबा जो आहे हा कुकरमध्ये ठेवून आपण त्याला तीन शिट्या करून घेणार आहोत.
इथे आपण ही कुयरी शिजवून घेतलेली आहे. आता आपण हातानेच ती थोडी अशी कुस्करून घेऊया. इथे आपण ही कुयरी सगळी हाताने कुस्करून घेतलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ती किसूनही घेऊ शकता किंवा पाटाने वरवंट्यावर ठेचूनसुद्धा आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण इथे साहित्यामध्ये घेतलेला आहे कांदा, सात ते आठ लसूण पाकळ्या, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, ओल्या नारळाचा किस, कढीपत्ता, धना पावडर, हळद, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. चला तर मग आपण आता कृतीकडे वळू. सुरुवातीला आपण ही जी कुयरी घेतलेली आहे ही आपण पूर्ण असं तिचं बारीक करून घेतले. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत लाल तिखट, हळद, गरम मसाला. आपण कुयरी शिजताना त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चव बघून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि धना पावडर. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण आता एकत्र करून घेणार आहोत. असं केल्यामुळे सगळे मसाले हे भाजीला व्यवस्थित लागले जातात. आता आपण फोडणीकडे वळूया. इथे आपण फोडणीसाठी तेल तापत ठेवलेलं आहे कढईत. कढईत तेल तापलं की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत लसूण. लसूण थोडी लालसर झाली की आपण यामध्ये घालून घेणार आहोत आता कांदा. कांदा देखील आपण रंग बदलेपर्यंत तेलावर परतून घेऊया.
कांदा थोडा रंग बदलायला सुरुवात केली आहे, तोपर्यंत आपण ह्यामध्ये घालून घेऊया हिंग आणि कढीपत्ता आणि तेलावर चांगलं परतून घेऊया. आपला कांदा मऊ झालेला आहे आणि व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत ही भाजी. गॅसचा फ्लेम कमी करून आपण ते व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपली भाजी छान परतून झालेली आहे. त्यामध्ये आता मी घालून घेते खोबरं आणि पुन्हा एकदा सर्व भाजी एकत्र करून घेते. आता मी यामध्ये घालून घेणार आहे कोथिंबीर. तयार आहे आपली कुयरीची भाजी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.